एक आम्ही व्हिडिओ बनवली होती की thibak sinchan वापरताना होणाऱ्या दहा चुक्या, की ज्याच्यामुळे तुम्ही जो काही खर्च केला आहे, thibak sinchan लावलं आहे, तर ते पूर्णपणे खराब होऊ शकतं. तर त्याच व्हिडिओच्या कमेंटमध्ये एक शेतकरी बंधूंनी फारच विचित्र आणि वेगळी कमेंट केली होती की बाबा एवढे तितंबे करण्यापेक्षा, तितंबे काय शब्द आहे माहीत नाही, की बाबा एवढा त्रास सहन करण्यापेक्षा पटपाणी किंवा पोटपाणी जे म्हणतात तुम्ही पाटपाणी, तर ह्याच म्हणजे जुनी जी ट्रॅडिशनल पद्धत आहे तर त्याच पद्धतीने पाणी का नाही द्यायचं. तर ही व्हिडिओ त्या शेतकरी बंधूंना समर्पित आणि तुम्हा लोकांनाही, ज्या लोकांनी अजूनपर्यंत ठिबक केली नाही तर त्यांना ठिबकचं महत्त्व समज समजण्यात मदत व्हावी म्हणून ही आजची व्हिडिओ मी बनवत आहे. आणि याच्यामध्ये मी सांगणार आहे की नेमकं चांगलं काय, ठिबक की पाटपाणी. तर बघा, पाटपाणी पद्धत तुम्ही फार पूर्वीपासून वापरतच आहात शेतामध्ये, पण सर्वात महत्त्वाचं अडचण काय पाटपाणी पद्धतीमध्ये की पाण्याच्या मोठ्या प्रमाणात उपयोग होतो, त्याच्यामुळे त्या पाण्याची वाफ होते. जेवढं पाणी तुमच्याकडे आहे त्याच्यात तुम्हाला मॅक्झिमम जास्तीत जास्त क्षेत्र सिंचनाखाली आणता येत नाही, हा एक विषय झाला. दुसरं, जर तुम्ही त्याच पद्धतीने पाणी देणार असाल पाटपाणी, तर तिथे तणाची मोठ्या प्रमाणात उगवण होते की जे तण काढण्यासाठी तुमचा खर्च वाढतो, तुम्हाला मजूर लागतात की जे आता भेटत नाही आहे, आणि परिणामी तुमचा नफ्यावर त्याचा परिणाम होतो. आणि तिसरा सर्वात महत्त्वाचा जो दुष्परिणाम आहे पाटपाण्याचा तो तुम्हाला सांगतो की आता बघा, पूर्वी काय होतं की इतकं जे शेताला लागणारं पाणी आहे ते प्रत्येकजण काही विहीर, बोरिंग याचा उपयोग करायचा नाही. आता प्रत्येकजण जवळपास त्याचा उपयोग करतोय. त्यातल्या त्यात ज्या कोणी शेतकरी बंधूंकडे बो विहीर होती, बोरिंग होती, ती शे दोनशे फुटापर्यंत खोल होती. आता सहाशे सहाशे आठशे फूट, काही एरियात बाराशे फुटापर्यंत तुम्ही खोल जायला लागले. तर तुम्ही जितकं खालून पाणी उचलाल ना तितकं याचं प्रमाण वाढेल. आजूबाजूला जे घटक होते, जे ख वेगवेगळे मिनरल्स होते, त्याचं विरघळून ते वर यायचं प्रमाण वाढेल. आणि ते जेव्हा तुम्ही मोठ्या प्रमाणात पाणी देतात पाटपाणी पद्धतीने, तर ते तुमच्या जमिनीमध्ये मिक्स होतं, तुमची जमीन सफेद होते, तुमची जमीन नापीक होते. तर हा सर्वात मोठा दुष्परिणाम आहे. तर हे सर्व टाळण्यासाठी तुम्ही ठिबकचा उपयोग केला पाहिजे. कारण ठिबकमध्ये कसं आहे की झाडापाशीच पाणी पडतं म्हणजे तण येत नाही, कमीत कमी पाण्यामध्ये जास्तीत जास्त क्षेत्र तुम्हाला भिजवता येतं. तुमच्या शेतामध्ये कमी पाण्याचा उपयोग होतो, त्याच्यामुळे जमीन नापीक कमी होते. तर जो कोणी शेतकरी आज शेती करतोय त्यांनी असा मना मनाशी पक्क केलं पाहिजे की बाबा ठिबक किंवा स्प्रिंकलर किंवा आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग केल्याशिवाय आता मी शेती करणार नाही. चला पटकन आता ह्या व्हिडिओमध्ये काय काय आम्ही बनवलं आहे बघून घ्या. की बघा, पाटपाणी पाण्याचा जो आहे तिच्यात पाण्याची नासाडा होतो मोठ्या प्रमाणात, अनियमित पाण्याचा वापर होतो, कुठे जास्ती पाणी दिलं जातं, कुठे कमी पाणी दिलं जातं, ते बांध पकडायच्या ज्या व्हिडिओ आहे त्या रील म्हणून किंवा शॉर्ट व्हिडिओ म्हणून मोठ्या प्रमाणात व्हायरल होतात, पण खरोखर जो शेतकऱ्याला बांध पकडावं लागतं, रात्री बेरात्री शेतात जावं लागतं, चिखल तुडवावा लागतो, तिथे त्याला बाकीचे प्राणी साप वगैरे किंवा आता जंगली प्राणी पण भरपूर येतात गरमीमुळे जंगल सोडून शेतामध्ये, तर त्या प्राण्यांचा त्यांना कायम त्रास होत असतो. जर तुम्ही आधुनिक तंत्रज्ञान वापरलं आहे, मग ठिबक वापरा का स्प्रिंकलर वापरा, तर तुम्हाला या सर्व त्रासापासून तुम्ही फ्री होतात. आणि नि म्हणजे अनियमित पाणी की बाबा सर्व झाडांना सारखं पाणी भेटलं ना तर याचा खूप मोठा फायदा काय होतो, तुम्ही बऱ्याच वेळा ह्या प्रॉब्लेमला सामोरे गेले की बाबा समजा ऊस लावला होता तर काही ऊस तोडणी योग्य झाला आणि काही ऊस अजून नाही झाला. समजा कपाशी लावली तर काही कपाशी तोडणी योग्य झाली आणि काही नाही झाली. तर आमच्या एरिया हा केळीचा एरिया आहे, केळीमध्ये आम्हाला भरपूर वेळा हा प्रॉब्लेम होतो की बाबा समजा एक एकर केळी होती तर काही केळी तयार झाली, व्यापारी येऊन घेऊन गेला. मग आता जी उरलेली केळी आहे ती आम्हाला शेवटी स्वस्त महाग कोणाला तरी काहीतरी देऊन टाकावी लागते, कारण त्या छोट्या केळीसाठी किंवा ती कमी प्रमाणात असल्यामुळे व्यापारी तिथे येत नाही किंवा ते तोडायला पुरत नाही. तर आधुनिक तंत्रज्ञान जर तुम्ही वापरलं तर काय होतं की एक समान पाणी भेटतं, तुम्हाला जे खतं वगैरे तुम्ही देतात त्याच्यामुळे एक समान खताचं वितरण होतं, तर एक समान तुम्हाला पिकाची वाढ भेटते आणि त्याच्यामुळे एक समान तुम्हाला उत्पादन भेटतं आणि तुमचा उत्पादनाचा जो खर्च आहे तो कमी होतो, परिणामी तुमचा नफा वाढत असतो. हे बघा, पाटपाणी पद्धतीने हे अजून एक मोठं आहे की बाबा सॉईल इरोजन, जमिनीची धूप होते. तुम्ही जेव्हा पाणी देतात तेव्हा सुपीक माती तुमची पुढे वाहून जात असते, तर त्याच्यामुळे तुमच्या शेतात सुपीकतेचं जे प्रमाण आहे ते असमान होतं. बघा, या छोट्या छोट्या गोष्टी आहे पण याचा परिणाम फार मोठा होणार आहे भविष्यात. आणि तुम्ही जर आत्ता ह्या गोष्टींना कंट्रोल नाही केलं तर मग नंतरून फार मोठं आर्थिक नुकसान तुम्हाला सहन करावं लागू शकतं. तुम्ही जर ठिबक वगैरे वापरलं तर पंच्याहत्तर ते ऐंशी पर्सेंट पाण्याची बचत होते, पाणी एक समान जातं, मुळाशी डायरेक्ट दिलं जात असल्याने धूप होत नाही. तणाचं बद्दल आपलं बोलणं की बाबा पाटपाणी पद्धतीने तणाची मोठ्या प्रमाणात वाढ होते. आता तणाची जर वाढ झाली ठीक आहे, तण काढावं लागतं, मजूर लागतो, खर्च लागतो, इथपर्यंत ठीक आहे. पण एकच्या आधी आम्ही एक व्हिडिओ बनवली आहे तण खाई धन, की बाबा तण जर तुमच्या शेतात जास्ती असलं तर ते तुमच्या पिकाशी स्पर्धा करतं आणि तुमच्या पिकाला जे काही घटक लागणार असतात ते स्वतः खाऊन घेतात आणि त्याच्यामुळे तुमच्या पिकाची वाढ खुंटते, परिणामी तुमचा उत्पादन कमी येतं. तर हे फार महत्त्वाचं आहे की बाबा ते तण येऊ नये म्हणून आपण आधुनिक तंत्रज्ञान वापरलं पाहिजे. बरेच शेतकरी मल्चिंग पेपर वगैरे वापरतात. बघा, जेव्हा तुम्ही पटपाणी किंवा पाटपाणी पद्धतीने पाणी देतात तर पाणी डायरेक्ट हवेच्या संपर्कात येतं, उन्हाच्या संपर्कात येतं, तर त्याची वाफ होऊन जात असते. तर हा एक मोठा विषय. बऱ्याच वेळा तुम्ही आता गुगलवर किंवा सोशल मीडियावर बघितलं असेल की परदेशी जे लोक आहेत ते त्यांचं शेततळं किंवा मोठं तळ्यामध्ये ब बबल्स टाकतात थर्माकॉलचे किंवा प्लॅस्टिकचे, की जे जेणेकरून बॉल टाकतात मोठमोठे, की जेणेकरून त्याचं आवरण तयार होतं. तर हा सर्व उपद्रव कशाकरता की तुमच्या पाण्याची वाफ होऊ नये. आणि जर तुम्ही पाटपाणीने प पाणी द्याल तर तुमच्या पाण्याची वाफ होणारच आहे, मग तुम्हाला पाणी कमी पडेल. तर ह्या सर्व गोष्टी होत्या. मला वाटतंय की हे सर्व बघितल्यावर तरी तुम्ही पक्कं कराल की आता आधुनिक पद्धतीची शेती करायची. आणि याच्या व्यतिरिक्त जर तुमच्या मनात ठिबकबद्दल काहीही प्रश्न असेल तर आमचे इंजिनियर सकाळी आठ ते संध्याकाळी सहा उपलब्ध असतात. त्यांचे नंबर मी मध्ये मध्ये दिले, तुम्ही त्यांना कॉल करून तुमच्या शंकेचं पूर्णपणे निरसन करून घेऊ शकतात. समजा तुमच्या मनात भीती की बाबा एक खर्चिक आहे, तर तुम्ही त्यांना फोन करून त्यांच्याकडनं ड्रॉइंग काढून घ्या, त्यांच्याकडनं कोटेशन काढून घ्या, म्हणजे तुमच्या मनातले काही भ्रम निघून जातील. समजा तुम्हाला आज तुम्ही जेव्हा तुमच्या मार्केटमध्ये बघत असाल की बाबा किती खर्च येतो ठिबकला, तर सत्तर हजार ऐंशी हजार रुपये एकर, असं नाही आहे, पार दहा अकरा हजारापासून पण ठिबक भेटते. तुम्ही त्याचा उपयोग नक्की करा. धन्यवाद.